लेकिन सब मराठी लोग तलवार लेके बाहर आए और सब अन्य भाषी लोग भाले लेके बाहर आए, ऐसा नहीं है। तो एक लोकलाइज बीमारी है, उसको सार्वजनिक नहीं करना।
संघाच्या कार्यक्रमामध्ये मोहन भागवत यांनी केलेले हे वक्तव्य आहे. संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली त्या पार्श्वभूमीवरती एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला जे आहे विविध क्षेत्रातील लोकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. त्यामध्ये बॉलिवूडचे स्टार असतील किंवा त्यासोबत राजकारणी असतील, सर्वांनीच त्या ठिकाणी हजेरी लावली होती. परंतु या ठिकाणी बोलत असताना मोहन भागवत यांनी भाषेवरून होणारा भेदभाव किंवा हिंसा यावरती वक्तव्य केलं आणि त्याचसोबत मोहन भागवत यांनी नाव नाही घेतलं, परंतु राज ठाकरे यांच्यावरती टीका केली. त्यांच्या याच टीकेनंतर राज ठाकरे मोठ्या प्रमाणात संतापले आणि त्यांनी जे आहे मोहन भागवत यांना प्रत्युत्तर दिलं. तर त्यावरती राज ठाकरे म्हणतात, आठ फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी मुंबईतल्या एका कार्यक्रमात सरसंघचालक श्री मोहन भागवत यांनी भाषेबद्दल आग्रही राहणे, त्यासाठी वेळेस आंदोलन करणे हा एक आजार आहे अशा आशयाचं विधान केलं. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांना बोलावण्यात आले होते. त्यातले काही हजर देखील होते. परंतु मोहनराव भागवतांना एक गोष्ट सांगू इच्छितो की ती मंडळी तुमच्या प्रेमाखातर नव्हती, तर नरेंद्र मोदी यांच्या सरकारी भीतीमुळे आली होती. नाहीतर आजवर का कोणी असल्या रटाळ प्रवचनांना आले नाही? त्यामुळे ती मंडळी आपल्यासाठी आली होती या गैरसमजातून प्रथमतः बाहेर या. मुळात भाषावार प्रांत रचना या देशात का करावी लागली हा इतिहास भागवतांना निश्चितच माहीत असावा असे आम्ही समजतो. भाषेबद्दल प्रेम, प्रांताबद्दलचे प्रेम हा जर भागवतांना आजार वाटत असेल तर त्यांच्या निदर्शनास हे आणून देऊ इच्छितो की हा आजार या देशातील बहुसंख्य राज्यांमध्ये आहे. दक्षिणेत कर्नाटक ते तामिळनाडू इथे तीव्र भाषिक आणि प्रांतिक अस्मिता आहे. तिकडे पश्चिम बंगाल असो, पंजाब असो, अगदी गुजरात असो, तिकडे पण ही भावना आहे. ही भावना नक्की काय आहे हे कधी भागवतांनी समजून घेतलं आहे का? जेव्हा देशातील चार पाच राज्यातील लोकांच्या झुंडीच्या झुंडी वेगवेगळ्या राज्यात जातात, तिकडे आगाऊपणा करतात, तिथल्या स्थानिक संस्कृतीला नाकारून तिथल्या भाषेचा अपमान करतात, स्वतःचे मतदारसंघ तयार करतात, तेव्हा स्थानिकांचा रोष तयार होतो आणि त्यातून उद्रेक तयार होतो. याला तुम्ही आजार म्हणणार? आणि जर तुमच्या लेखी हा आजार असेल तर तो आजार आपल्या गुजरातमध्ये पण पसरला आहे. गुजरातमध्ये उत्तर प्रदेश आणि बिहारच्या हजारो लोकांना जेव्हा पळवून लावलं तेव्हा तिकडे जाऊन समरसतेचे धडे का नाही दिलेत? तसेच धडे कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश ते पंजाब, पश्चिम बंगाल इथे जाऊन का नाही दिलेत? आणि मोहन भागवत यांना ज्या पोस्ट करत राज ठाकरे यांनी खूप मोठं असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. तर येत्या काळामध्ये या प्रकरणात काय होतं ही माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.